Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, इतर लोकांपर्यंत पोहोचवा. आपण प्रत्येक आठवड्यात येणाऱ्या व्रतवैकल्य किंवा सणाबद्दल माहिती देत असतो, नवीन नवीन माहिती देत असतो. त्याचप्रमाणे कुठले व्रतवैकल्य केले असता आपल्याला काय फळ मिळतं हेही आपल्याला आपल्या राशीनुसार करता येतं. आपल्या राशीनुसार कुठल्याही उपासना आपल्याला करता येतात, म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण शेअर करा. आपण हे आजचे राशी भविष्य आहे 2 सप्टेंबर ते 8 सप्टेंबर 2024 असे राशी भविष्य असणार आहे. तर चला पाहूया साप्ताहिक राशी भविष्य. 2 ते 8 सप्टेंबर 2024 साप्ताहिक राशी भविष्य कर्क राशी. या सप्ताहात आर्थिक बाजू मजबूत करण्यासाठी आपल्याला थोडे विशेष प्रयत्न करावे लागणार आहेत, कारण सतत आर्थिक अडचण किंवा पैशासाठी सतत दुसऱ्याकडे हात पसरावे लागतात किंवा आपण पैसे कमवून सुद्धा ते पैसे खर्चासाठी कमी पडतायत, याच्यासाठी ज्या काही गोष्टी आहेत त्या थोडी त्रासदायक ठरू शकतात. त्यामुळे आपल्याला थोडी मेहनत या सप्ताहात वाढवावी लागणार आहे, मेहनत घ्यावी लागेल. अचानक कराव्या लागणाऱ्या मोठ्या खर्चामुळे आर्थिक नियोजन कदाचित या सप्ताहात आपले बिघडू शकते किंवा आधी बिघडलेले असेल ते सुधारण्यासाठी, सुधारून घेण्यासाठी सुद्धा आपल्याला थोडासा खटाटोप होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला त्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. या सप्ताहात जोडीदाराच्या आरोग्याची आपल्याला विशेष काळजी घ्यावी लागेल. विवाह इच्छुकांचे विवाह जुळतील, प्रेमाचे प्रस्ताव आपले एखादे होते ते मान्य होतील. स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा आपल्याला उत्तम यश या सप्ताहात मिळणार आहे. तर इतरत्र वेळ न घालवता, लक्ष न देता आपण आपल्या देहाकडे लक्ष द्या. आपलं ध्येय काय आहे, आपल्याला काय करायचं, आपला टार्गेट काय, अचिव्हमेंट काय, याच्याकडे लक्ष द्या आणि ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा. इतरत्र कुठल्याही लोकांच्या कुठल्याही गोष्टीमध्ये भानगडीत लक्ष द्यायला जाऊ नका. एकाग्रता नाही, एकाग्रता चित्ता वाढवा, एकाग्र चित्ताने आपली कामे करा, आपल्याला त्याच्यात फायदा होईल, अन्यथा आपले मोठे नुकसान होऊ शकते. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 4 आणि 7, शुभ अंक असणाऱ्या 2 आणि रंग असणाऱ्या पांढरा याचा आपण लाभ करून घ्या. आपल्याला उपासना जी आहे ती करायची आहे गणपतीच्या दिवशी, 7 तारखेला गणेश चतुर्थीच्या दिवशी जी करायची ते गणपतीच्या समोर गजकर्णकाय नमः, गजकर्णकाय नमः हा जप आपल्याला 2100 वेळा करायचा आहे. आणि आपल्याला जर जमत असेल तर तांदळाचे मोदक उकडीचे, पण त्याच्यावर तुपाची धार धरलेली, म्हणजे तूप लावलेले, तूप घातलेले असे मोदक आपल्याला गणपतीला अर्पण करायचे. गणपतीची विशेष उपासना करायची आहे. जमेल तितके जास्त अष्टोत्तर किंवा 108, 111 जसे जमेल तसे दुर्वा आणि जास्वंदाचे लाल फूल जर आपल्याला मिळत असेल तर गणपतीला नक्की चतुर्थीच्या दिवशीच ही उपासना करायची, ती जास्त फलदायी ठरेल. जर त्या दिवशी नाही जमली तर आपण मंगळवारी सुद्धा ते करू शकता, पण चतुर्थीच्या दिवशी करणं खूप गरजेचं आहे, याचा लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहात जी आपल्याला गणपती संबंधित, विशेषतः गणेश चतुर्थी संबंधित आपल्याला जी काय उपाययोजना सांगितली नक्की करा. गेल्या वर्षी मी खूप लोकांना सांगितलेलं, खूप लोकांना चांगला रिझल्ट त्याचा आलेला आहे. काही मनातला एखादा हेतू, मनातली एखादी इच्छा जी पूर्ण होत नाहीये ते पुढच्या गणपतीपर्यंत तरी नक्की होतील. पण हे करत असताना आपण ते जास्त प्रमाणात जर ते वाढवून केलंच, म्हणजे आता मी 2100 जप सांगितलं किंवा 1100 जो काय तुमच्या राशीप्रमाणे मी तुम्हाला जप सांगत आहे त्या जपात तुम्ही 5 पट किंवा 4 पट जास्त करून तो जप केले असता आणि वेगळी काहीतरी आणि अनुष्ठान गणपतीला प्रसन्न करण्यासाठी अथर्व शीर्षाची आवर्तनं किंवा प्रणम्यम शीर्षा देव किंवा नुसतं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभे हा मंत्र म्हटला तरी चालेल. जी काय उपासना ती दुपटीने करा, नक्की त्याचा आपल्याला फायदा होईल. अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इतर ग्रुपवरती लिंक येण्याची वाट पाहू नका मित्रांनो. त्याचबरोबर हे आपल्याला पटल्यानंतर इतर राशीचे जे कोण लोक आहेत त्यांच्यापर्यंत नक्की हा आपण व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्या आयुष्यात असणाऱ्या अडचणी सुद्धा दूर होतील आणि गणपतीची उपासना केलेल्याच्या कृपाप्रसादाचे पात्र आपण सुद्धा होईल. चला आता पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.